नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. धर्मनगरी दुधगाव येथे पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव रविवार दिनांक 4 मे 2025 ते शनिवार दिनांक 10 मे रोजी 2025 या कालावधीत दुधगाव सांगली येथे पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव होत आहे. 100 वर्ष पूर्ण झालेल्या श्री 1008 भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराचा हा तिसऱ्यांदा जीर्णोद्धार होऊन 39 वर्षानंतर पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव होत आहे. निर्यापक श्रीमन परमपूज्य 108 धर्मसागरजी महाराज, परमपूज्य 108 निर्यापक श्रीमन विद्यासागरजी महाराज, साधुसंघ यांच्या पावन निर्देशनात पूजेची तयारी झाली आहे. मागील 3 वर्षात मंदिर कमिटी, जीर्णोद्धार समिती, ग्रामस्थ देणगी व वर्गणीमधून जवळपास 1 कोटी रुपये खर्च करून भव्य अशा मंदिराची निर्मिती केली आहे. या कामी मंदिर कमिटी, पूजा कमिटी, जीर्णोद्धार कमिटी, समस्त श्रावक श्राविका, वीर सेवादल, वीर महिला मंडळ, विविध संस्था, विविध मंडळ यांनी तन मन धन अर्पण करून सुंदर अशा मंदिराची रचना केली आहे. दुधगाव येथे होत असलेल्या पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवाचा श्रावक श्राविकांनी लाभ घेण्याचे आवाहन सर्व कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.